चित्त ठेवावे प्रसन्न, कदापिही न व्हावे खिन्न, भावे करावे सोहम ध्यान, स्वरूपानुसंधान राखोनी. स्वरूप म्हणजे स्वतःचे मूळ अदृश्य निर्विकार स्वरूप, त्याची प्रचिती घेत आत्मनंदात राहणे यालाच स्वरूपानंद म्हणतात. आणि त्याचीच प्रचिती घेण्यासाठी आज आपण निघालोय स्वामी स्वरूपानंदांच्या पावसला. पावस हे रत्नागिरीपासून 20 किलोमीटर अंतरावर असणारं गौतमी नदीच्या काठावर वसलेलं एक छोटंसं गाव. नैसर्गिक सौंदर्य आणि शांतता याशिवाय पावसला महत्त्व प्राप्त झाले ते संपूर्ण महाराष्ट्राच्या पिढीवर प्रभाव टाकणाऱ्या स्वामी स्वरूपानंदांच्या आश्रमामुळे. ओम राम कृष्ण हरी या मंत्राचा उच्चार करून त्यांनी महाराष्ट्रभर भक्तांचा एक नवा मोठा परिवार घडवला. मंदिरातील बाहेरील दुकानात आपल्याला कोकणातील फणसपोळी, आंबापोळी, आमरस असे इतर कोकणी पदार्थ अगदी माफक दरात मिळतात. मंदिराचा परिसर खूपच शांत आणि रमणीय आहे. मंदिरात असलेली पवित्र सूक्ष्म परिणामकारक स्पंदने आपल्याला वेळोवेळी जाणवतात आणि त्यांची अनुभूती आपल्याला सतत येत राहते. स्वामींच्या मुखातून जे नामस्मरण आणि प्रवचन प्रकट होत होते त्यामुळे इथला परिसर आणि कण नि कण इतका भारलेला आणि भारावलेला आहे याची जाणीव प्रत्येक वेळेला होत राहते आणि ते सतत जाणवतही राहील. कारण पार्थिव देहाने स्वामी आज इथे नसले तरी अतिसूक्ष्म स्पंदनांच्या रूपाने ते इथे अस्तित्वात आहेत. ज्यांचा भावार्थ उत्तम व तेवढ्या ताकदीचा असेल त्यांना ही प्रचिती केव्हाही घेता येईल.
बऱ्याच कोकण दर्शन टूर इथे 10च मिनटं थांबायचं असं सांगतात, पण हे 10 मिनटं थांबण्यासारखं ठिकाण नाही. इथल्या समाधी मंदिरात तासभर बसलं की मनाला विलक्षण शांतता लाभते आणि इथले पॉझिटिव्ह वातावरण प्रत्येकाला जाणवतं. स्वामींचा जन्म 15 डिसेंबर 1903 साली झाला. त्यांचे पूर्ण नाव रामचंद्र विष्णू गोडबोले. वयाच्या 20व्या वर्षी त्यांना सद्गुरू गणेशनाथ तथा बाबा महाराज वैद्य यांचा अनुग्रह झाला. माऊलींची सारी ग्रंथसंपदा म्हणजे जीव की प्राण. माऊलींच्या ज्ञानेश्वरी तसेच चांगदेव पासष्टी व अमृतानुभव यांचे त्यांनी अभंगात्मक अनुवाद केले. माऊलीच्या काळातली मराठी भाषा आपल्या पचनी पडणे अवघड, म्हणून सध्याच्या प्रचलित मराठी भाषेत त्यांनी अभंग ज्ञानेश्वरी लिहिली. असे असताना मूळ ज्ञानेश्वरीची गोडी, तिचे महत्त्व स्वामीजी पूर्ण जाणून होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग इथे आपल्याला चित्रस्वरूपात बघायला मिळतात. कोकणी पद्धतीचं बांधकाम केलेली स्वामीजींची ही जन्मखोली खूपच स्वच्छ आणि खूप चांगल्या पद्धतीने जतन केलेली आहे. ग्रंथलेखनानंतर श्री स्वामीजींनी आपले स्वरूप प्रकट केले व त्यानंतर स्वामी स्वरूपानंद नाथ संप्रदायातील एक अलौकिक राजयोगी म्हणून ओळखले जाऊ लागले. आजकालचे नहोच आम्ही, माऊलीनेच आम्हाला इथे पाठवले, दिले काम तिच्याच कृपेने पूर्ण झाले. आत्ता आम्हाला कोठे नाही जायचे, इथंच आनंदात राहायचे, असे स्वामींनीच सांगितले. एके ठिकाणी त्यांनी मृत्यू पावलो आम्ही या शब्दात स्वतःच्याच मृत्यूचा अनुभव तारखेनिशी नोंदवला आहे. भगवान विष्णूचे त्यांना साक्षात दर्शन झाले होते. 15 ऑगस्ट 1974 रोजी स्वामी समाधीस्थ झाले. त्याच जागी आज भव्य मंदिर उभे आहे. मनाला अंतर्मुख करणाऱ्या प्रगाढ शांतीचा अनुभव या वातावरणात आपल्याला मिळतो. मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता, मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता. दुसऱ्या दिवशी आम्ही स्वामी स्वरूपानंदांच्या जवळ असलेल्या नवलाई देवी मंदिरात गेलो. हे मंदिर 11व्या शतकातील आहे असे तेथील स्थानिक गावकरी सांगतात. पावसगावची ग्रामदेवता असलेलं हे मंदिर खूपच वैशिष्ट्यपूर्ण असल्यामुळे खूप सारे भाविक या मंदिराला आवर्जून भेट देतात.
रोगांचे उपचार लवकर व्हावे, चांगला पाऊस पडून चांगले उत्पन्न मिळावे, अशा अनेक प्रकारच्या अनेक इच्छांच्या पूर्ततेसाठी नवलाई देवीची पूजा केली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात नवलादेवी, श्री पूर्वी देवी, श्री रवळनाथ, श्री विठ्ठलादेवी, श्री ब्राह्मणीखरा आणि श्री पावणादेवी यांच्या मूर्ती आहेत. पूर्णगड किल्ल्याचं जेव्हा बांधकाम पूर्ण होत नव्हतं तेव्हा नवलाई देवीलाच नवस बोलले होते आणि किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं होतं. नवलादेवीच्या या मंदिराच्या परिसरात आपल्याला श्री सोमेश्वर यांचं सुद्धा एक प्राचीन मंदिर पाहायला मिळतं. पावसमधील ही मंदिरं खूपच शांत, सुंदर आणि आत्मिक शांती देणारी आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे पावसचं स्वामी स्वरूपानंदाचं मंदिर, आई नवलादेवीचं मंदिर कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.